आमदार रोहित पवार व त्यांच्या मातोश्री सुनंदा पवार यांच्या माध्यमातून व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या अर्चना राळेभात यांच्या सहकार्याने नागपंचमी यात्रेत बचत गटातील महिलांना मोफत स्टॉल उपलब्ध करून दिले. अर्चनाताई राळेभात यांनी महिलांना आर्थिक आधार मिळवून दिल्याने त्यांचे कौतुक होत आहे. महिलांना अनेक ठिकाणी बचत गटाचे स्टॉल उपलब्ध होतात, मात्र जामखेड येथील नागपंचमीमध्ये 35 वर्षात प्रथमच सुनंदा पवार व आमदार पवार यांच्या माध्यमातून व अर्चना राळेभात यांच्या सहकार्याने त्यांनी बचत गटातील महिलांसाठी मोफत स्टॉल उपलब्ध करून दिले. त्यामुळे कष्टकरी व होतकरू महिलांना चांगले आर्थिक उत्पन्न लाभत आहे. बचत गटांच्या स्टॉलला ग्राहकांनी चांगला प्रतिसाद दिला. महिलांनी अर्चना राळेभात व संपत नाना राळेभात यांचे आभार मानले. आमची आर्थिक परिस्थिती गरीब असून या बचत गटातील उत्पन्नामुळे मुलांची फी व घरासाठी आर्थिक आधार मिळाला, असे महिलांनी सांगितले.
नागेश्वराच्या पावनभूमीमध्ये आपली सगळ्यात मोठी यात्रा, दिवाळीपेक्षाही मोठा सण आज जामखेडचा म्हणजे नागपंचमी, आणि याला पारंपरिकरित्या खूप महत्त्व आहे. पारंपरिकरित्या महत्त्व असं की पहिले ह्या ठिकाणी म्हणजे फक्त डाव आणि हे अशा होतं, पण आता ह्या यात्रेमुळं एक नवीन स्वरूप आलेलं आहे आणि ते सगळं मागं पडता हे यात्रेमुळं लहान मुलांना याच्याबद्दल म्हणजे जे आपल्याकडं पाळणे वगैरे येतात अशा सगळ्यामध्ये बसणं हे खूप आनंददायी वाटतं. आणि जामखेड हा एक ग्रामीण भागासारखाच भाग आहे. इथं दुसरीकडे जर फिरायला जायचं म्हणलं तर कुठं अशी जागा नव्हती, पण आपले जामखेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय रोहितदादा पवार यांच्यामुळं आज बऱ्याच ठिकाणी आपल्याला नाना नानी पार्क, इकडं पुलाकडं जर गेलं तर शंकरांची मूर्ती बसवली तिकडं, अशा बऱ्याचशा ठिकाणची सुधारणा झाली, ठिकाणी जाता येते. पण पूर्वी आपल्याला ही नागपंचमी वगळता कुठेही जाता येत नव्हतं. आणि सगळ्यात मला ह्या बायकांच्या सगळ्यांच्या बाईट ऐकून असं इतकं छान वाटलं की आपण यांच्यासाठी कुठंतरी फुल नाही फुलाची पाकळी एवढं काम करू शकतो. यांचं सगळ्याचं योगदान मी आईसाहेब माननीय सुनंदाताई पवार यांना देते, कारण त्यांनी ह्या सगळ्या महिलांचा एक ग्रुप बनवला आणि सगळ्या महिलांना एकत्रित केलं आणि त्यांनी सगळ्या महिलांना एक उद्योजिका बनवलं आणि त्या उद्योजकांचा एक काहीतरी थोडासा कुठेतरी लाभ घेण्याची संधी त्यांना मी माझ्या मार्फत दिली, म्हणून मला खूप आनंद वाटतो. आणि यांच्या बाईट ऐकता की त्यांचा खूप उत्साह वाटतोय की आम्हाला उभा राहण्याची संधी दिली, जागा फुकट दिली, याच्यात काही नाहीये, पण त्यांच्यासाठी एक रोजगार उपलब्ध झाला, याच्यातून गरिबांसाठी दोन पैसे कुठेतरी उपलब्ध व्हावेत अशी माझी अपेक्षा होती आणि ती पूर्ण झाली असं मला वाटतं. आणि मला सगळ्या जामखेडकरांना, नागरिकांना, पत्रकारांना, अधिकाऱ्यांना असं आवाहन करावं असं वाटतं की आपण शांतता कमिटीची बैठक घेतो आणि त्याच्यामध्ये बाहेरगावचे लोक येतात, हा निलाव खूप पुढे जातो. आज 33 लाखाला हा निलाव गेला आणि बाकीचा इतर खर्च त्यात जर ऍड केला तर हा 37-38 लाखापर्यंत त्याचं बजेट जातं. आणि इतकं बजेट गेल्यामुळं आपली म्हणजे मानसिकता नसताना आपल्याच गावातल्या लोकांकडून भरपूर प्रमाणात भाडं आकारायचं, परत आणखी तिकीट दर वाढवायचा, कारण नाही जर केलं तर मी पण घरातून ते भरू शकत नाही, अशी एक परिस्थिती निर्माण झाली. माझी एक मजबुरी म्हणून मी त्यांच्याकडून घेते, पण मला या गोष्टीची खूप खंत आहे की आपण आपल्याच लोकांची फसवणूक करून हे पैसे हे करतोय आणि आम्हालाही भरल्याशिवाय इलाज नसल्यामुळे आम्हाला ते घ्यावे लागते. तर माझं सगळ्यांना असं म्हणणं आहे की सगळ्यांनी एकोप्याने ह्या नागपंचमीचा विचार करून आपली परंपरा बंद न पाडावी याचा विचार सगळ्या नागरिकांनी करावा आणि इतका मोठा निलाव न होता तो एका पद्धतीने थोड्या पैशात ठरवून घ्यावी की तुमचं जेवढं भाडं आहे तुमच्या ग्राउंडला अशा पद्धतीचं तुम्ही भाडं आकारा. एवढे 30 आणि 35 लाख रुपये जर भरायचे म्हणलं तर घेणारालाही परवडत नाही, चालवणाराला नाही, बसणाराला नाही, सगळ्यांचे. आणि तुम्ही जर असेच वागत राहिले, चढावडीचं जर राजकारण याच्यात होत राहिलं तर आपली पारंपरिक जी पद्धत आहे आणि ही जी परंपरा ही कुठंतरी संपत जाईल. एवढं मी सगळ्या माझ्या जामखेडकरांना आवाहन करते आणि पुढच्या वर्षी याच्यासाठी सगळेजण प्रयत्न करतील आणि एकोप्याने याचा विचार करतील. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अश्विनी नवनाथ कडू. मी शिऊर येथील रहिवासी असून मी पहिल्यांदाच या पंचमीमध्ये बचत गट स्थापन केला आहे. तो पण संपत नाना राळेभात आणि अर्चनाताई राळेभात यांच्या सहाय्यानेच मिळालेला आहे. इतके 30-35 लाख रुपये खर्च करून एखादी व्यक्ती बचत गटाला फुकट जागा देते, हे खूप मोठं ध्येयाचं काम त्यांनी केलं. त्याच्याबद्दल मी त्यांचे आता आभार मानते. आणि बचत गट हा महिलांसाठी पहिले काहीच नव्हता, फक्त बचत गट हा साधा 100 रुपये भरा आणि चालू ठेवा. पण आता अशा कुटुंबांनी, जे राळेभात कुटुंब आहेत, आपले दादा आहेत आणि संपत नाना आहेत, हे तर आम्हाला सहकार्य करतातच. आणि ते जे काही ही संकल्पना त्यांनी मांडलेली रोहित दादा आणि आईसाहेबांच्या मदतीने आणि सगळ्यांचाच मोठा वाटा आहे, पण संपत नाना आणि अर्चनाताई ह्या आहेत ना खूप खूप सहकार्य आम्हाला करतात. त्याबद्दल मी त्यांचे खरंच आभार मानते. आणि यावेळेस मला जे काही इथं प्लॅटफॉर्म मिळाला हा आम्हाला दरवर्षी मिळावा याबद्दल मी त्यांची विनंती करते.
माझं नाव अनुराधा संदीप आडाले, टपणेश्वर गल्ली, जामखेड. माझ्या बचत गटाचं नाव आहे सईबाई महिला बचत गट. तर बघा, आजचा खरं तर हा क्षण खूप महत्त्वाचा आहे आणि सगळ्यांना सांगण्यात मला एवढा आनंद येतो की जामखेडच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशी गोष्ट झालेली आहे की पंचमीमध्ये महिला उद्योजिका स्टॉलवर आल्या, बचत गटांना म्हणजे प्राधान्य दिलं आणि हे सगळं झालेलं आहे खरं तर अर्चनाताई राळेभात आणि आमचे नाना खरं तर, आणि यांच्या माध्यमातून खरं तर मी सांगते आमचे आईसाहेब आणि माननीय आमचे आमदार जे आहेत जामखेडचे रोहितदादा पवार यांचं सुद्धा खरंच मनापासून तेवढंच कौतुक आहे आणि सगळ्यांना कौतुक वाटावं एवढी संधी आणि एवढं मोठं काम यांनी सगळ्यांनी केलेलं आहे. खरं ही गोष्ट छोटी नाही आहे. आज जामखेडमध्ये म्हणजे महिला उद्योजिका स्टॉलवर उभे राहणं म्हणजे ही सोपी गोष्ट नाही आहे. सगळ्यांना माहिती आहे की जामखेडमध्ये महिला स्टॉलवर उभे आहे म्हटल्यावरती ही सगळीकडे चर्चा आहे, या गोष्टीची सगळीकडे चर्चा आहे की बचत गटाचे जे स्टॉल आहेत त्याच्यावरती पुरुष नसून महिला आहेत. आणि विशेष म्हणजे नाणींचे आणि नानांचे आभार याच्यासाठी की जे हे स्टॉल आम्ही लावले त्याच्यासाठी आमच्याकडनं एक रुपया सुद्धा शुल्क यांनी घेतलेलं नाहीये. खरं हे सुद्धा खरंच त्यांचं खूप कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे, कारण की आजकालच्या ह्या ज्या म्हणजे ह्या ज्या काळामध्ये कोणी कोणाला 1 रुपया देऊ इच्छित नाही.
यांनी एवढं मन मोठं करून आम्हाला हे स्टॉल दिलेत आणि आम्हाला आमचं प्रोडक्शन आणि आम्हाला इथे एवढी मोठी संधी दिली. माझं खास अगरबत्तीचा स्टॉल आहे आणि माझं प्रोडक्शन मला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा म्हणजे एक छानशी संधी दिली आणि मार्केटमध्ये आम्हाला आमचं प्रोडक्शन आणण्याचा पण छान संधी दिली, बाजारपेठ चांगली उपलब्ध करून दिली. आणि खरं तर ही खरंच खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे आणि कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरंच मला मनापासून अभिमान आहे की आज एक चांगल्या घरातली एक महिला स्टॉलवर उभी राहते आणि बघण्याचा दृष्टिकोन याच्या माध्यमातून सगळ्या महिलांचा बदलणार आहे आणि सगळ्यांना वाटणार आहे की आम्ही तरी कुठेतरी उद्योजिका व्हायला पाहिजेत. आणि याची सुरुवात आम्ही आमच्यापासून सुरू केली. आता तुम्ही सगळ्या बायकांच्या ज्या बाईट घेतल्या, तर आम्ही खरं तर हे म्हणजे आम्ही आमच्यापासून सुरुवात केली आणि सगळ्या महिलांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला की प्रत्येक घरामध्ये एकतरी उद्योजिका ही व्हायलाच पाहिजेत. परिस्थितीनुसार प्रत्येकीला उद्योजिका व्हावं लागतं आणि व्हायचं असतं. पण मी जामखेडमध्ये स्टॉल लावला आणि मी लावणार हा खूप मोठा संभ्रम आहे या जामखेडमध्ये. महिला स्वतःला एवढ्या सेफ्टी समजत नाही, पण खरंच नाना आणि ताई आहेत यांनी एवढं म्हणजे सगळ्या गोष्टी पुढं होऊन केल्या. अगदी अगदी 11 वाजेपर्यंत आम्ही स्टॉलवर असलो तरी त्या स्वतः येऊन आम्हाला विचारतात, काही अडचण आहे का ताई, काही आहे का, एवढं म्हणजे घरातल्यासारखं त्यांनी सांगितलं. आणि मी भीमथडी सुद्धा केलेली. खरं तर याच्यामध्ये मला छोटी भीमथडी दिसली. खरंच ताईचे आणि नानांचे खरंच मनापासून आभार आणि एवढं बोलून मी माझं सांगते.
नमस्ते, मी आदर्श महिला बचत करून बोलते. मी आसाना असर शेख. मी पंचमीमध्ये स्टॉल लगाईली है. इनको अर्चना ताई ने मेरे को बचत गट की तरफ से जगह दी हुई है मुफ्त. उन्होंने इतने पैसे बचा के भी हमारे जैसे महिला बचत गट वाले को आगे लेके जाने को वास्ते उनकी तरफ से फुकट दिए हुए. आज मैं उनके वजह से 5-6 दिन से स्टॉल लगा रही, उनके वजह से इनकम भी अच्छी हो गई. आज मैंने मेरे बच्चे की स्कूल की जो फीस थी, इनके वजह से मेरे वो भी मेरे बच्चे को ये घर के वास्ते सपोर्ट मिला आणि इनके धन्यवाद करते हैं अर्चना ताई का. और महिलाओं के वास्ते उन्होंने बहुत सारा मतलब आगे उन्होंने और भी कोशिश करना, ये मेरे उनके तरफ से ये है, क्या बोलते हैं, विनंती है.